नमस्कार, मी कृतिका कदम. AB9 TV Marathi न्यूजमध्ये तुमचे स्वागत आहे. तुम्ही पाहताय News Express 20. जरांगेंच्या नौटंकीला मराठा समाज भुलणार नाही. प्रवीण दरेकरांची बोचरी टीका, अमोल मिटकरींनाही टोला. गडकरींसारखा राजा माणूस नाही, काम हाती घेतलं की तो तडीस नेतो. फडणवीसांना बांध फोडायची सवय लागली, मनोज जरांगेंची टीका. मनोज जरांगेंचं उपोषण खुर्चीसाठी, उपोषण करायला बारामतीहून सांगितलं होतं का? अजय बारसकरांचा सवाल. शरद पवारांच्या घरी बैठक, विधानसभा निवडणुकीसाठी मविआच्या जागा वाटपाचं सूत्र ठरलं. अजित पवार यांच्यावर टीका करणे टाळा, भाजपनं संघाला विनंती केल्याची चर्चा. राजकीय तर्कवितर्कांना उधाण. ओबीसींमध्ये सरकारचे आमदार पाडण्याची ताकद, ओबीसी नेते प्रकाश शेंडगेंचा सरकारला इशारा. maharashtra त सरकार तणाव निर्माण करतंय, दोन्हीकडे भाजप सरकार, मग आरक्षणाचा प्रश्न का सोडवत नाही? खासदार प्रणिती शिंदेंचा संसदेत सवाल. पूजा खेडकर प्रकरणाची राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी दखल घ्यावी, RTI कार्यकर्ते विजय कुंभार यांची मागणी. चंद्रबाबू नायडू यांच्या विरोधात जगमोहन यांचे थेट जंतर मंतरवर आंदोलन. अजित पवार गिरीश महाजन यांच्यातील खडाजंगीची चर्चा, विजय वडेट्टीवारांची खोचक टीका. वाशिमच्या बाजारात भाज्यांचे दर वाढले, भाज्या महागल्या. पुणे पोलीस पूजा खेडकरने दिलेल्या मुलाखतीत वक्तव्याचा करणार तपास. पुणेकरांसाठी गुड न्यूज, खडकवासला धरण भरलं 95%. 20 ऑगस्टला काँग्रेसचे मुंबईत अधिवेशन, भाजपला देणार जोरदार प्रत्युत्तर. दौंड रेल्वे स्थानकावरील विविध कामांसाठी मध्य रेल्वेचा 27 जुलै ते 1 ऑगस्ट दरम्यान 6 दिवसांचा मेगा ब्लॉक. मनोज जरांगेंनी सर्व सीमा पार केल्या, आमचे उमेदवार पाडायचे असतील तर त्यांनी 288 उमेदवार उभे करावेत, प्रसाद लाड यांचं खुलं आव्हान. 2014च्या आधी देशात एखाद्या रेल्वेची घोषणा केली जायची, मात्र त्या रेल्वेची क्षमता आहे की नाही हे सुनिश्चित केलं जात नव्हतं, रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांचा काँग्रेसवर निशाणा. तेलंगणाप्रमाणे राज्यातील शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी जाहीर करा, नाना पटोलेंची राज्य सरकारकडे मागणी. धुळे व्यापारी संघटनाद्वारे शासनाकडे लाडका व्यापारी पेन्शन योजनेची मागणी. शिराळा तालुक्यातील शेतकऱ्यांची अनोखी आयडिया, पावसापासून बचाव करण्यासाठी शेळ्यांना बांधले प्लास्टिकचे पोते. अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत रहा AB9 TV Marathi, नजर प्रत्येक घडामोडींवर.